बबनभाऊ उरकुडे यांच्या पुढाकारातून व मॉर्निंग टीमच्या सहकार्याने आज दिनांक 13 ऑगस्ट 2023ला महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, राजुराच्या पटांगणावर पोलीस शिपाई व वनरक्षक या पदावर निवड झालेल्या मुलांचा सत्कार करण्यात आला. ज्या मैदानावर या विद्यार्थ्यांनी आपला सराव करून यशाला गवसणी घातली त्याच मैदानावर पोलीस शिपाई मयुरी वानखेडे, वैभव टोंगे, अक्षय आत्राम, नितेश डोईफोडे आणि वनरक्षक करण कोटंबे या सर्वांच्या गळ्यात हार घालून, शाल, पुष्पगुच्छ, शिवाजी कोण होता हे पुस्तक, पेन व फाईल देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारासाठी बबन उरकुडे, संजय टोपरे, दिनेश पारखी, रमेश आस्वले, विनोद साळवे, सत्यपाल गेडाम, शैलेश कावळे, राजेश वाघाये, सलमान भाऊ, नागेश सर, सुदर्शन विद्दे, आर. वि. भुरे, मुकेश आणि मैदानावर सराव करणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शंभो शिवजातस्य मुद्रा गौरी वराजते यदंक सेविनो लेख वर्तते कस्य न परी. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज के
जय.